नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे Info Vishwa मध्ये.
आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्राच्या भूगोलाबद्दल काही महत्त्वाची आणि रोचक माहिती.
भारताच्या क्षेत्रफळानुसार दुसऱ्या क्रमांकाचं राज्य म्हणजे आपलं महाराष्ट्र. एकूण क्षेत्रफळ 3,07,000 चौरस किलोमीटर. महाराष्ट्राची राजधानी मुंबई व उपराजधानी नागपूर आहे. महाराष्ट्राच्या पूर्वेला छत्तीसगड, पश्चिमेला अरबी समुद्र व उत्तरेला मध्य प्रदेश, गुजरात व दक्षिणेला कर्नाटक, तेलंगणा व गोवा अशी राज्य आहे. एकूण 6 राज्य आहेत. महाराष्ट्राचे 6 प्रशासकीय विभाग पुणे, कोकण, नागपूर, नाशिक, औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर व अमरावती आहे. महाराष्ट्रात एकूण 36 जिल्हे आहेत. अलीकडेच पालघर हा नवीन जिल्हा झालेला आहे. सर्वात मोठा जिल्हा अहमदनगर व सर्वात छोटा जिल्हा मुंबई शहर आहे. महाराष्ट्राच्या हवामानासाठी पर्वतरांगा खूप महत्त्वाच्या आहेत. त्यात सह्याद्री, सातमाळा रांग, सातपुडा पर्वतरांग, अजंठा रांग, बालाघाट व शंभू महादेव डोंगररांग आहे. महाराष्ट्राच्या प्रमुख नद्या आहेत गोदावरी, जिला दक्षिण गंगा म्हणून सुद्धा ओळखले जाते, कृष्णा, भीमा, तापी, वारणा अशा अनेक नद्या महाराष्ट्राची ओळख आहेत. महाराष्ट्राचे हवामान हे उष्णकटिबंधीय मान्सून हवामान आहे. पावसाचे प्रमाण कोकणात जास्त, विदर्भात कमी आहे. महाराष्ट्रामध्ये तिन्ही ऋतू आढळतात: हिवाळा, पावसाळा, उन्हाळा. महाराष्ट्राच्या कृषी विभागामध्ये महाराष्ट्रातील प्रमुख पिके ऊस, कापूस, डाळी, भात, ज्वारी व फळांमध्ये द्राक्षे, आंबे व केळीचे मोठे उत्पादन आहे. महाराष्ट्रामध्ये ताडोबा, मेळघाट, नागझिरा हे अभयारण्य आहेत व ताडोबामध्ये वाघांची संख्या जास्त आहे. Info Vishwa हे मराठी जनरल नॉलेज चॅनल आहे. तुम्ही सबस्क्राईब करू शकता, लाईक करू शकता.